लोणावळ्यातील भुशी डॅम येथे डोंगरातील रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून प्रसिद्ध असलेल्या धबधब्यात एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची धक्कादायक घटना. तर पाण्याच्या ठिकाणी पर्यटनासाठी जाताना नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन. काळमवाडी येथील दुधगंगा नदीपात्रात पर्यटनाला आलेले निपाणीचे दोन तरुण बुडाल्याची घटना. राधानगरी पोलीस ठाणे बचाव पथकाकडून शोधकार्य सुरू, तर पाण्याचा प्रवाह वाढत असल्यामुळे शोधकार्यात अडथळा. जिल्ह्यातील राधानगरी धरणात दोन पॉईंट चोपन्न टीएमसी पाणीसाठा, तर धरणातून अकराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी व तेरवाड, कासारी नदीवरील येवलूज असे सात बंधारे पाण्याखाली. विश्वविजेता भारतीय संघाचे मायदेशातील आगमन लांबणीवर. विश्वविजेता भारतीय संघाचे मायदेशातील आगमन लांबणीवर. बार्बाडोसमधील खराब हवामानामुळे ब्रिजटाऊनचे विमानतळ बंद, तर सर्व उड्डाणे रद्द करण्यात आलीत. देशात एक जुलैपासून म्हणजेच आजपासून तीन मुख्य फौजदारी कायदे रद्द. यापुढे आता भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय पुरावा कायदा दोन हजार तेवीस आणि भारतीय नागरी संरक्षण संहिता दोन हजार तेवीस लागू. नागपूरच्या दीक्षाभूमी स्तूपाच्या परिसरात करण्यात येणाऱ्या भूमिगत पार्किंगमुळे दीक्षाभूमी स्तूपाला धोका, आंबेडकरी जनतेचा दावा. हजारो आंबेडकरी जनता आणि नागपूरकर रस्त्यावर उतरले असून पार्किंगच्या कामाची तोडफोड. सांगली मिरज येथील शासकीय रुग्णालय अत्याधुनिक यंत्रसामग्रीने सुसज्ज बनवणार, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक मंत्री हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीसाठी भाजपाकडून उमेदवार जाहीर. पंकजा मुंडे यांच्यासह परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत यांना संधी. मुंबईमध्ये जागतिक पातळीच्या प्रमुख शहरांमधील मरिनाच्या धर्तीवर समुद्रकिनारी मरिना प्रकल्प उभारण्याचा सरकारचा विचार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या बैठकीत प्रकल्पाचे सादरीकरण. मुंबईकरांचा प्रवास लवकरच आरामदायी होण्याची शक्यता, तर गर्दीतून प्रवाशांची सुटका होण्याची चिन्हे. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या रेल्वे अधिकाऱ्यांना मुंबई लोकल फेऱ्यात वाढ करण्याच्या.